या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
कुडबुडे पिंगळा जोशी ग्रामीण भागातील लुप्त होत चाललेली लोकपरंपरा. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती.
जय शंभू महादेवा, शंभू महादेवा, विठ्ठला, पांडुरंगा, ज्योतिबाराया, खंडोबाराया, सिद्धेश्वरा, ओम श्री गजानना, गणराया, गणेश्वरा, गणपती. जय पाल पिंगळ्याचा फेरा, पहाटेच्या प्रहारात मार्गरेषा, पिंगळ बोल, पाखरू वरड, सकम सांग. गावाला वेढा टाकून मशानभूमी पूजून, शाहीशास्त्राचा पान खोलून, 18 पुरी पुस्ती प्रमाणाचा गणित जाणून.
महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात पहाटे 5च्या दरम्यान हरिनामाचा गजर करत पिंगळा जोशी येत असतात. एका हातात कंदील व एका हातात कुडबुडे घेऊन देवांच्या नामाचा गजर करत पहाटे गावकऱ्यांना उठवण्यासाठी पिंगळा जोशी गावात येत असतात. पिंगळा जोशींना काहीतरी दिले तर कुटुंबाचा उद्धार होतो अशा भावनेतून त्यांना धान्य व दक्षिणा देऊन त्यांचा उद्धार करण्यात येत असतो. ग्रामीण भागात पिढ्यानपिढ्या चालत असलेली ही लोककला आता धावपळीच्या युगात लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. या समाजातील लोकांना एक वेळ पोट भरणे देखील अवघड होत आहे. अशी परिस्थिती त्यांच्या सांगण्यातून ऐकावयास मिळते. पाहूया संतोषवाडी तालुका मिरज येथे असाच एक पिंगळा जोशी आला असता आमच्या प्रतिनिधी यांनी पिंगळा जोशी यांच्याशी मारलेल्या गप्पा.
दिनेश युवराज भोसले.
मुक्काम पोस्ट?
जत, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां. तुम्ही आता ही पिंगळा जोशीचा तुम्ही पारंपरिक तुमचा हा जो व्यवसाय आजा पंजापासून.
आजापंजापासून. पाल काय बोलते, पिंगळा काय सांगतो, तिटी का वरडती, घोबड का हुमते, या भाषेवर भविष्य चालतं पहाटेच्या फेरी.
हां. तुम्हाला ही कला लहानपणापासून अवगत आहे का?
वयाच्या 5 वर्षापासून.
बरं. मग आत्तापर्यंत ह्या कलेवरच तुमचं म्हणजे जीवनचरित्र चाललंय का?
ह्याच्यावरच.
का शाळा वगैरे शिकलात?
नाही, ह्याच्यावरच.
बर. आता तुमची कितवी पिढी आहे?
ही आता तिसरी आहे.
बर. मग तुमच्या मुलांना पण हे शिक्षण देणार का?
अजिबात नाही.
मग तुमच्या मुलांना तुम्ही काय शिकवणार?
शाळा शिक्षण.
Very good. म्हणजे आत्ताच्या बदलत्या जमान्यामध्ये तुमच्या मुलांनी
पाणी पाणी देत नाही दररोज, आम्हाला पाणी देत नाही, त्यांना पाणी कोण द्यायला? ते लास्टेत पाणी प्यायला मागायला.
बा म्हणजे एकंदरीत आता मला सांगा, तुम्ही पिंगळा जोशीचं काम करताय, तुमच्या समाजामध्ये आताची मुलं तरुण मुलं आहेत जे शाळा शिकतात, तुमच्या समाजातील मुलांना तुम्ही काय उद्देश द्याल?
करत नाही, करत नाही. उद्याच त्यांना शिक्षणच देणार, दुसरं कोण देणार?
म्हणजे शिक्षणाशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
म्हणजे आता हे पारंपरिक व्यवसाय करण्याचे दिवस थांबलेत.
बंद बंद बंद
एकदा हे करा.
बंद बंद, हे बंद झालं, बंद होणार. हे आता आम्ही करू शकतो का? आमचे पोरं करत नाहीत आणि पोरांची पोरं तर काय करते त्याला?
ठीक आहे,
शेतकरी ती शेतीच राबते आणि मग आता जुनी माणसं बघा शेतात जाऊन त्यांना शेती सुद्धा होत नाही त्यांना आत्ताच्या माणसाची.
ठीक आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.